नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या सेशनला आपण एका मोटिवेशन थॉटने सुरुवात करणार आहोत. बघा, इन्स्पिरेशनल थॉट, तुमचं ध्येय तुमच्या स्वप्नांपेक्षा मोठं असायला हवं आणि तुमची तयारी तुमच्या ध्येयापेक्षा मोठी असायला हवी. प्रत्येक अपयश यशाची एक पायरी आहे. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहोत. सोबतच इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी पण हे सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. महारिव्हिजन पाच हजार पाचशे प्रश्नांची आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण तयारी करून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी यांच्यावरचे तीस प्रश्न फक्त पंधरा मिनिटात आपल्याला शिकायला मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. चला तर मग आपण आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. काय दिलेलं आहे? भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात ग्रामपंचायतीच्या संघटनाची तरतूद आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ब, कलम चाळीस. लक्षात ठेवायचं आहे. आपण स्पष्टीकरणासह उत्तर या ठिकाणी पाहणार आहोत. स्पष्टीकरणामध्ये बघा, भारतीय संविधानाच्या कलम चाळीस मध्ये राज्याने ग्रामपंचायतीच्या संघटनासाठी पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. हे गांधीवादी तत्वांपैकी एक आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दुसरा, पित्त हे मानवी शरीरातील कोणत्या अवयवात तयार होते? याला आपण बाईल म्हणतो. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, यकृत. त्यालाच इंग्रजीमध्ये लिव्हर म्हणतात. ठीक आहे, यकृतलाच इंग्रजीमध्ये लिव्हर म्हणतात. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. पित्त हे यकृतात तयार होते आणि ते पित्ताशयात साठवले जाते, जे चरबीच्या पचनास मदत करते. ओके, पित्ताशय हे चरबीच्या पचनास काय करते तर मदत करते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सूर्य मंदिर कुठे स्थित आहे? याला आपण सन टेम्पल म्हणणार. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, कोणार्क. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? कोणार्क सुवर्ण मंदिर ओडिसा राज्यात स्थित आहे आणि ते तेराव्या शतकात राजा नरसिंह देव प्रथम याने बांधले होते. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेलं आहे, भारतातील कोणत्या शहराला संत्र्याचे शहर म्हणून ओळखले जाते? यालाच आपण ऑरेंज सिटी म्हणणार. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, नागपूर. ओके, बघा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, नागपूर हे शहर मोठ्या प्रमाणात संत्र्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असल्यामुळे त्याला संत्र्याचे शहर असे म्हणतात. ओके, प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. बघा, दूरसंचार क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? I am P प्रश्न आहे. बघा, दूरसंचार क्रांतीचे जनक आपण याला इंग्रजीमध्ये father of telecom revolution in India असे म्हणणार. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, सॅम पित्रोदा. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. सॅम पित्रोदा यांनी राजीव गांधी सरकारच्या काळात भारतात दूरसंचार क्रांती घडवून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. ओके, प्रश्न क्रमांक सहावा बघा, आंतरराष्ट्रीय रेडिओ दिन कधी साजरा केला जातो? यालाच आपण इंग्रजीमध्ये वर्ल्ड रेडिओ डेज म्हणणार. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, तेरा फेब्रुवारी. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार. आंतरराष्ट्रीय रेडिओ दिन दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो, ज्यामुळे शिक्षण, माहिती आणि मनोरंजनासाठी रेडिओच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढते. ओके, लक्षात ठेवायचा आहे दिवस तेरा फेब्रुवारी. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे, ग्रेट इंडियन बस्टर्ड कोणत्या राज्याची राज्यपक्षी आहे? बघा, ग्रेट इंडियन बस्टर्ड हा जो पक्षी आहे कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, राजस्थान. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, ग्रेट इंडियन बस्टर्ड राजस्थान राज्याचा राज्यपक्षी आहे आणि तो एक अत्यंत धोक्यात असलेली प्रजाती आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठवा I am P प्रश्न आहे, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, दोन हजार अठरा. लक्षात ठेवायचं आहे वर्ष. महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. बघा, आयुष्यमान भारत योजना यालाच आपण पंतप्रधान जन आरोग्य योजना म्हणणार. सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आली, ज्याचा उद्देश गरीब कुटुंबांना आरोग्य विमा संरक्षण प्रदान करणे हा आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक नववा, पृथ्वीच्या सर्वात बाहेरील थराला थराला काय म्हणतात? यालाच आपण इंग्रजीत outer most layer of earth म्हणणार. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, कवच. ओके, क्रस्ट. लक्षात ठेवायचं आहे. बघा, आपल्याला स्पष्टीकरणात दिलेलं आहे, पृथ्वीच्या सर्वात बाहेरील घनथर कवच किंवा क्रस्ट म्हणून ओळखला जातो. ओके, प्रश्न क्रमांक दहावा I am P प्रश्न आहे, व्हिटॅमिन के च्या कमतरतेमुळे कोणत्या समस्येस सामोरे जावं लागते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, रक्ताचे न गोठणे. ओके, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, व्हिटॅमिन के रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यासाठी आवश्यक असते, त्याच्या कमतरतेमुळे रक्त गोठण्यास जास्त वेळ लागतो किंवा रक्तस्राव होण्याची शक्यता वाढते. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बघा या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिस दिसत असेल, त्याला क्लिक करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, बघा अशा पद्धतीने तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या क्लासेसची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. ओके, त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा वाळूचा वाळवंट कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, थार वाळवंट. लक्षात ठेवायचं आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे, थार वाळवंट यालाच आपण ग्रेट इंडियन डेटर्स म्हणणार, सॉरी डेझर्ट, हे भारतातील सर्वात मोठे वाळूचे वाळवंट आहे जे राजस्थानमध्ये स्थित आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, थार वाळवंट कुठे तर राजस्थानमध्ये स्थित आहे. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, भारतातील रेल्वे रेल्वेचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? रेल्वेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, लॉर्ड डलहौसी. ओके, भारतीय रेल्वेचे जनक लॉर्ड डलहौसी यांना ओळखले जाते. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये लॉर्ड डलहौसी यांच्या काळात भारता भारतात पहिली रेल्वे धावली इसवी सन अठराशे त्रेपन्न मध्ये. ओके, लक्षात ठेवायचं आहे कधी अठराशे त्रेपन्न मध्ये, त्यामुळे त्यांना भारतातील रेल्वेचे जनक असे मानले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेरावा, पॅरासिटामॉल हे औषध कशासाठी वापरले जातात? ठीक आहे, पॅरासिटामॉल हे औषध कशासाठी वापरले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, वेदना कमी करणे आणि ताप उतरवणे. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार. बघा, पॅरासिटामॉल हे सामान्यतः वेद वेदनाशामक म्हणजेच पेन रिलायवर आणि ताप कमी करणारे फेवर रिड्युसर म्हणून वापरले जाते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न I am P प्रश्न आहे, स्वच्छ गंगा अभियान कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत येते? यालाच आपण नमामी गंगा प्रोग्राम म्हणणार. ठीक आहे, काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय अ, जलशक्ती मंत्रालय. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे यामध्ये, नमामी गंगे कार्यक्रम आता जलशक्ती मंत्रालयाच्या अंतर्गत येतो, जो पाणी संसाधने आणि स्वच्छता मंत्रालयाच्या विलीनीकरणानंतर तयार झाला. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरावा. बघा काय दिलेला आहे, इंटरनेट प्रोटोकॉल यालाच आपण शॉर्टमध्ये I P म्हणणार, ॲड्रेसमध्ये किती अंक असतात? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, बत्तीस. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेला आहे, सामान्यतः वापरला जाणारा I P V four यालाच आपण इंग्रजीमध्ये इंटरनेट प्रोटोकॉल व्हर्जन म्हणणार फोर. ठीक आहे, internet protocol version four address बत्तीस बाईट्स असतो. Okay, I P V six याला शॉर्ट फॉर्ममध्ये इंटरनेट प्रोटोकॉल व्हर्जन सिक्स म्हणणार. ओके, त्याच्यानंतर हा एकशे अठ्ठावीस बिट्सचा असतो, परंतु किती अंक या अर्थाने बत्तीस हा योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ओके, त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, भारतातील सर्वात मोठा धबधबा जोग फॉल्स कोणत्या राज्यात आहे?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, कर्नाटक. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये जोग फॉल्स यालाच गरसोप्पा धबधबा म्हणणार. हा कर्नाटक सॉरी कर्नाटक राज्यातील सिमोगा जिल्ह्यात सरावती न शरावती नदीवर स्थित आहे. बघा महत्वाचे पॉईंट आहे, जोग फॉल्स हा जो धबधबा आहे कोणत्या राज्यात? कर्नाटक राज्यात आहे. कुठे? शिमोगा जिल्ह्यात आणि शरावती नदीवर स्थित आहे. ओके, महत्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. चला I am P प्रश्न आहे सतरा नंबरचा, गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम कोणी मांडला? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, सर आयझॅक न्यूटन. ओके, बघा महत्वाचे पॉईंट दिलेले आहे. सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षण शक्तीचा नियम मांडला, ज्यामुळे दोन वस्तूमधील आकर्षण आकर्षणाचे स्पष्टीकरण पाहायला मिळते. ओके, त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न I am P प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर्स डे म्हणणार आपण कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, पंचवीस जानेवारी. बघा महत्वाचे पॉईंट काय दिलेला आहे, भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्यामुळे मतदानाविषयी जागरूकता वाढते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, काच हा कशाचा चांगला वाहक आहे? ठीक आहे, काचलाच आपण ग्लास म्हणतो, वाहकलाच कंडक्टर म्हणायचं आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, वरीलपैकी एकही नाही. ठीक आहे, स्पष्टीकरण पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ओके, चला स्पष्टीकरणामध्ये बघा तुमचे पॉईंट क्लिअर होऊन जातील या ठिकाणी. काच ही उष्णता किंवा विद्युत या दोन्हीची चांगली वाहक नाही, ती एक विद्युतरोधक आणि उष्णतारोधक आहे. ती प्रकाशाची पारदर्शक आहे पण वाहक नाही. बघा महत्वाचे पॉईंट आहे, विद्युतरोधकला आपण इन्सुलेटर म्हणणार, उष्णतारोधकला हीट इन्सुलेटर म्हणायचं, प्रकाशाची पारदर्शकता यालाच ट्रान्सपरंट म्हणायचं. ठीक आहे, आता बघा एक विद्युतरोधक आणि उष्णतारोधक आहे पण ते प्रकाशाचे पारदर्शक पण आहे मित्रांनो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, वाहक आहे का तर नाही. चला पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक विसावा महत्वाचा प्रश्न आहे. बघा एशियन डेव्हलपमेंट बँक याला शॉर्टमध्ये एबीडी म्हणायचं आहे, चे मुख्यालय कुठे आहे? एशियन डेव्हलपमेंट बँक चे मुख्यालय कुठे आहे? पर्याय क, मनिला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. एशियन डेव्हलपमेंट बँक चे मुख्यालय फिलिपिन्स मधील मनिला येथे आहे. लक्षात ठेवा, फिलिपिन्स मधील मनिला येथे आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न I am P आहे, प्लाझ्मोडियम मुळे कोणता रोग होतो?
प्लाझ्मोडियममुळे मलेरिया हा रोग होतो. पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे, मलेरिया हा प्लाझ्मोडियम परजीवीमुळे होणारा रोग आहे जो ॲनाफिलस डाका डासांच्या मादीद्वारे पसरतो. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कुठे स्थापन करण्यात आला? यालाच आपण फर्स्ट न्यूक्लिअर पॉवर प्लांट म्हणणार. कुठे स्थापन करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, तारापूर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट काय असणार आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रातील तारापूर येथे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये स्थापन करण्यात आला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेविसावा प्रश्न बघा, साधारणतः मानवी डोळ्यात डोळ्याची पाहण्याची क्षमता किती असते? नियर पॉइंट ऑफ विजन. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, पंचवीस सेंटीमीटर. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सामान्यतः निरोगी मानवी डोळ्याची स्पष्ट पाहण्याची किमान अंतर पंचवीस सेंटीमीटर असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चोवीसावा बघा, ब्रह्मपुत्रा नदी भारतात कोणत्या नावाने प्रवेश करते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, दिहांग. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमधून, यालाच आपण येथे यारलुंग सांगपो नावाने भारतात अरुणाचल प्रदेशात दिहांग या नावाने प्रवेश करते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पंचवीस नंबरचा प्रश्न आणि आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन नॅशनल स्पोर्ट डे कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, एकोणतीस ऑगस्ट. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, जादू हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त एकोणतीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, महत्त्वाचे प्रश्न होते. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे, चला भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.